स्थानिक गुन्हे शाखेकडून खर्डा, तालुका जामखेड, शेवगाव आणि अहिल्यानगर शहरामध्ये तिरट बिंगो जुगार तसेच दारू विक्रेत्यांवर छापे. 43 आरोपींकडून 38,20,825 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेत जिल्ह्यातील अवैध धंद्याची माहिती काढून अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार बिरप्पा करमल, श्यामसुंदर गुजर, मोहन साखरे, अमोल आजबे, प्रकाश मांडगे यांचे पथक तयार करून खर्डा पोलीस ठाणे हद्दीमध्ये पोलीस अंमलदार राहुल द्वारके, रिचर्ड गायकवाड, सोमनाथ झामरे, बाळासाहेब नागरगोजे, महादेव भांड, भाग्यश्री चिमटे यांचे पथक तयार करून सदर पथकास अहिल्यानगर शहरात आणि शेवगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्याची माहिती काढून कारवाई केली होती. अवैध धंद्यावर कारवाई कामी नेमण्यात आलेल्या पथकाने कारवाई करण्यात आली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.